नमस्कार. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या पाठिंब्याने जे एस महाविद्यालय आयोजित वारकरी संत साहित्य संमेलन या संमेलनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी या मंचावर उपस्थित असणारे या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय माननीय ह भ प जगद्गुरु द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर, ज्यांचं आत्ता फार थोडक्यात पण विद्वत्तापूर्ण असं आपण उद्घाटकीय भाषण ऐकलं, ते उद्घाटक माननीय ह भ प डॉक्टर नारायण नारायण महाराज जाधव, ज्यांच्या सूचनेतून हे संमेलन इथे मूर्त रूपात आलं, ते आमचे कविमित्र आणि मी जसा साहित्य संस्कृती मंडळाचा सदस्य म्हणून इथे उपस्थित आहे तसे उपस्थित असणारे आमचे श्रीधर नांदेडकर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय यशोधन महाराज साखरे, संत साहित्याचे अभ्यासक आणि आमच्या मराठी विभागाचे माझे विभाग प्रमुख सतीश बडवे सर, आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या मागे मला जरी आज थोडं पाहुण्यासारखं वागवलं जात असलं तरी मी काही झालण्याचा पाहुणा असू शकत नाही. असा मी कसा मी मलाही कळेना, स्वतःच्या घरी दूरचा पाहुणा, आ, असं अशी अवस्था आहे. तर मी काय असं पाहुणा वगैरे नाही, त्यामुळं मला माहिती आहे की कुठलंही चांगलं काम करायचं असलं तर मी पंचवीस तीस वर्षापासून जी दोन नावं ऐकतो ती म्हणजे बगडियाजी आणि भक्कडजी, हे दोघेजण इथे उपस्थित आहेत. बंडगर महाराज जे नव्या पिढीमध्ये नव्या पद्धतीनं एक विवेकी संत साहित्याचा विचार पोहोचवत आहेत ते उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या पाठीशी असणारे भौतिकशास्त्राचे असूनसुद्धा आधिभौतिक विचार करणारे असे अग्निहोत्री सर, त्यानंतर ज्यांनी नेहमीच जी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी फार चांगल्या पद्धतीनं सुदूर पोहोचवलेली आहे असे आमचे यशवंत सोनवणे सर. खरं तर असे खूप नावं घेता येतील. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमचे प्राचीन मित्र विनोद जयतमहाल, समोरची पण खूप नावं घेता येतील, पण प्रातिनिधिक, कारण ते एक मोठं नामसंकीर्तन होईल आजच्या दिवशी. इतकी नावं आहेत महत्त्वाची. खरं तर यातली खूप लोकं अशी आहेत की त्यांना सगळ्यांना इथे मंचावर बसवायला पाहिजे, पण मंच छोटा आहे त्यामुळे ती खाली बसलेली आहेत. पण प्रातिनिधिक नाव दोन जर इकडचं एक घ्यायचं तर आमचे यशव सोनवणे गुरुजी महाराज आणि जे या सगळ्या भक्ती परंपरेतले आहेत, आणि इकडचं एक नाव घ्यायचं असं जर प्रातिनिधिक ठरवलं तर संगीत क्षेत्रातले आमच्या सुलभा मॅडम इथे उपस्थित आहेत. आणि सर्व संतावर, संत साहित्यावर, संत विचार करणाऱ्या करणारे सर्व रसिक हो. खरं तर मी शुभेच्छा द्यायला उभा आहे. आत्ता जसं अग्निहोत्री सरांनी सांगितलं तसं रामदासांचं मला एक वचन आठवलं, अभ्यासे प्रगट व्हावे नाही तर झाकोनी असावे, प्रगटोनी नासावे हे बरे नव्हे. तर हे काही आपलं क्षेत्र नाही, पण आनंद मात्र इथे बसण्याचा. आपण कधी कधी जेजुरीला जातो तर त्या परतत्व स्पर्शाचं दर्शन होतच असं नाही, पण भंडारा मात्र अंगावर पडतो. तसं आम्ही इथे बसल्यामुळं या सगळ्या विचारांचा, या स्पर्शाचा, सहवासाचा, भंडाऱ्याचे आम्ही लाभार्थी आहोत आणि त्याचा पण वेगळा आनंद मला नक्कीच आहे. मी भाषण खूप करणार नाही. खरं तर आम्हाला असं सांगितलेलं आहे की नांदेडकर सर म्हणाले तुम्ही बोला, आमच्या दोघांपैकी कोणीतरी बोलायला पाहिजे होतं पाच मिनटं, की शासनाने असं सांगितलं की प्रतिनिधी म्हणून जा आणि बघा, त्यांना काही सूचना करा, त्यांना काही मार्गदर्शन करा, असं सांगितलेलं आहे आम्हाला. पण मला आता असं वाटतंय नांदेडकर सर की हे सगळं आपण याच्याकरता बघितलं पाहिजे आणि याच्या टिप्स घेतल्या पाहिजे, नोट्स घेतल्या पाहिजेत आणि शासनाला कळवलं पाहिजे की चांगलं संमेलन व्हायचं असेल तर यांना फॉलो करा, इथल्या जालन्याच्या लोकांना. म्हणजे यांना मार्गदर्शन करायच्या ऐवजी आपल्याला काही गोष्टी सापडतील यांच्यामध्ये की अरे बाकीची संमेलनं चांगली व्हायची असेल तर काय करावं, तर यांनी जे जे केलं ते आपण केलं पाहिजे. म्हणून मार्गदर्शनाचा मुद्दा संपलायचा, आता काय बोलावा हा प्रश्न आहे. पण संत साहित्य आपण जरी त्याचे अभ्यासक किंवा व्यासंगी नसलो तरी त्याचे लाभार्थी मात्र असतो. म्हणजे हरिपाठ ऐकलेला माणूस नाही असं कसं होईल बरं? ज्याच्या कानात हरिपाठ गेला नाही तो कसं काय नरदेह असू शकतो? म्हणून आपण सगळे लाभार्थी आहोत त्या विचाराचे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तो विचार, तो विवेकाचा विचार, माणुसकीचा विचार आपल्या सगळ्यामध्ये आहे. पण एक दोन छोट्या गोष्टी जर मला सांगायच्या असं म्हणालो तर जालना असं म्हणल्याबरोबर मी खात्रीने सांगू शकतो, अनुभवाने सांगू शकतो की जालना जगामध्ये प्रसिद्ध कशासाठी आहे, तर जालन्यानी जमिनीत काय पेरावं हे जगाला सांगितलं. हे एक प्रसिद्धी आहे की काय पेरावं जमिनीत. पण आजचा कार्यक्रम पाहिल्यावर अग्निहोत्री सर मला असं वाटतं जालना आता हे सांगू लागलेलं आहे की समाजात काय पेरावं, की समाजात काय पेरलं पाहिजे, जमिनीत ते पेरलं पाहिजे, ते आमचे सांगतात बारवाले साहेब. पण जमी समाजामध्ये काय पेरावं, तर या हे विचार, अशा गोष्टी आपण पेरल्या पाहिजेत. ही जालन्याची परंपरा नव्याने आपल्याला सांगितली पाहिजे. संत साहित्य हा आपला वारसा आहे, संचित आहे, संपत्ती आहे. पण संपत्ती असं म्हणल्याबरोबर बरेचदा आपल्या जुन्या संपत्तीमुळं घरादाराच्या वाडवडिलांच्या मोठे प्रश्न निर्माण होतात. पण संत साहित्य ही अशी संपत्ती आहे की त्याच्यामुळं पुढच्या पिढीचे प्रश्न मिटतात. ही संत साहित्याची अशा प्रकारची ही संपत्ती आहे असं आपण म्हणू शकतो. आता मध्यंतरी करोनाचा काळ होता, आपण सगळेच अर्धे अर्धे डॉक्टर झालो होतो की पॅरासिटामॉल तर आपल्याला सगळ्याला माहीत असते, पण आपल्याला किती औषधाची नावं माहिती झाली. आणि अशा वेळेस मला असं वाटतं की संत साहित्याची तुलना मला पॅरासिटामॉलशी करावी वाटते. आता हे फारच विचित्र वाटेल कोणाला, पण पॅरासिटामॉल फक्त ताप कमी करतो, संत साहित्य हा भवताप कमी करतो. हा जो भवताप आहे हा संत साहित्यामुळे कमी होतो. आणि खरंच मला गंमत वाटते, आत्ता खूप जणांच्या बोलण्यामध्ये आलं संत साहित्याबद्दल की मला हे कळतच नाही. आम्ही तुकाराम या संत कवीबद्दल एक चित्रपट केला, तेव्हा आमची जी काय विचारांची घुसळण झाली, आम्ही तुकाराम वाचत होतो, चर्चा करत होतो, त्याच्यावर वादविवाद करत होतो. तर हा असा कसा तुकाराम आहे की जो संत त्या तुकाराम पांडुरंगाचं वर्णन करतो आणि तुकाराम असं पण लिहितो, आहे ऐसा देव वदवावी वाणी, नाही ऐसा मनी अनुभव. हे कोणतं तत्वज्ञान आहे, हा कोणता तुकाराम आहे, हा कसा समजून घ्यायचा? मोठी पंचायत आहे. आणि म्हणून मला तुम्हाला या याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची आहे. खरं तर तुम्हाला सांगायची गरज नाही, जालन्याची रसिकता मला माहिती आहे, पण मुद्दाम मी तुम्हाला सांगायला आलो असं समजा. काल आम्ही विद्यापीठामध्ये आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मुद्दाम एका कार्यक्रमाचं आयोजित आयोजन केलं होतं आणि तोच कार्यक्रम आज इथे होणार आहे संध्याकाळी. त्या कार्यक्रमाचं नाव आहे कीर्तावणी.
म्हणजे काही जणांनी काही जणांनी वाट काही जणांना वाटेल की नाही आता थोडंसं बघू, ऐक ऐकायचा का नाही, बघायचा का नाही, पण मी तुम्हाला सांगतो हा कार्यक्रम तुम्ही बिलकुल सोडू नका. म्हणजे दहा व्याख्यानं ऐकणं, दहा ग्रंथ वाचणं आणि हा दोन पावणे दोन तासाचा कार्यक्रम पाहणं फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. दोन मुलं आहेत तिशीच्या आतले, पंचवीस तीस चोवीस चोवीस पंचवीस वर्षाचे, आणि त्यांना जे संत साहित्य कळालंय ना तर थक्क होतो आपण. आणि नुसतं संत साहित्य व्याख्यान नाही तर ते जे सादरीकरण करतात. काल अशी अवस्था होती की आपलं विद्यापीठाचे जे नाट्यगृह आहे ते हजार माणसांचं नाट्यगृह आहे. बडवे सर साक्षीदार होते त्या प्रयोगाचे. हजार माणसं तर बसली तर दीडशे दोनशे माणसं उभी होती आणि या प्रयोगाचा आनंद घेत होती. आणि आज सकाळपासून मला, मी गाडी चालवत येत होतो तो दोनदा थांबलो की अशा माणसांचे फोन आले, ते म्हणाले की सर काही करा, तो प्रयोग आम्हाला ठेवायचा आहे. सहा सात माणसांचे मला सकाळपासून फोन आले. मी तुम्हाला याच्याकरता सांगतो की तो प्रयोग सोडू नका. त्या प्रयोगातून जे एक दृष्टी मिळते ना आपल्याला संत साहित्याकडे म्हणल्यापेक्षा जगण्याकडे बघण्याची, की ज्ञानेश्वरांकडे कसं बघितलं पाहिजे, नामदेवांकडे कसं बघितलं पाहिजे, तुकारामांकडे कसं बघितलं पाहिजे, चोखोबाकडे कसं बघितलं पाहिजे, ते पार साने गुरुजीपर्यंत आणतात ते. म्हणून तो कार्यक्रम तुम्ही नक्की बघाल असं मला वाटतं. आता शेवटचा एक छोटासा मुद्दा सांगतो आणि मी थांबतो, कारण मला माझी जबाबदारी बाकीची काही मार्गदर्शनाची राहिली नाही किंवा काही सूचना करायची बिलकुलच राहिली नाही, त्यामुळं हा एक दोन मिनिटाचा वेळ मिळालेला मी वापरतो. आपल्याकडे संतांनी शरण जायला सांगितलंय, लीन व्हा, शरण जा. काही काही जणांचा आक्षेप असतो की अरे हे काय बरं कोणाला शरण जाणं वगैरे, पण हे शरण जाणं म्हणजे काय, हे लीन लीन होणं म्हणजे काय, किंवा हे विसर्जित होणं म्हणजे काय समजून घ्यायला पाहिजे. एक छोटासा दृष्टांत सांगतो मी तुम्हाला उपनिषदामधला. एक नदी होती, मस्त खळखळ खळखळ वाहत होती, वाहत वाहत पुढे निघाली. उपनिषदातला सिद्धांत आहे विसर्जित म्हणजे काय आणि ते संत साहित्याशी कसं जोडलं जातं. तर ती नदी पुढे पुढे चालली, रस्त्यामध्ये तिला एक मोठं झाड भेटलं. त्या झाडाच्या भोवती जाता जाता ते झाड मला, थांब ग बाई थोडं, कुठे चालली एवढी गडबडीनं. गोष्ट आहे नदीची आणि झाडाची. नदी म्हणाली कुठे चालले म्हणजे जाणं माझं काम आहे, चालणं माझं काम आहे, वाहणं माझं काम आहे, वाहत चालले. ती म्हणजे थांब थोडं घडीभर, बोल माझ्याशी. झाड म्हणालं. ती म्हणाली बोल काय म्हणतोस. झाड म्हणालं अगं तुझा काय खळखळ खळखळ स्वच्छ पाण्याचा आवाज आहे. अर्थात ही गोष्ट खूप जुनी आहे, तेव्हा नद्यामध्ये स्वच्छ पाणी असायचं, तेव्हाची गोष्ट आहे, आताची नाही.
आता ड्रेनेज आहे सगळ्या नदीमध्ये. तर झाड म्हणालं, असं कर, तुझा हा खळखळ आवाज, तुझं हे वाहनं, तुझ्या त्या पाण्यांची रुणझुण मला फार आवडते, तू प्लीज पुढे जाऊ नकोस ना, थांब इथेच. ती म्हणे, कसे थांबू, फिर माझ्या भोवतीच गोल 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 गोल. नदी म्हणाली, वेडायस तू, मी जर अशी इथेच थांबले तर नदी कसं काय राहील, कारण वाहनं हे माझं प्राणतत्व आहे, मी वाहिलं पाहिजे, म्हणून मी नाही थांबू शकत बाबा, तुझ्या प्रेमाबद्दल, तुझ्या थांबण्याच्या आग्रहाबद्दल धन्यवाद. नदी पुढे निघाली. पुढे गेली तर तिला एक डोंगर भेटला. डोंगर पुन्हा तसंच म्हणाला, थांब ग नदीबाई, कुठे चाललीस तू, काय गडबड आहे तुला एवढी, थांब जरा गप्पा मारू आपण. ती म्हणाली, बरं काय बोल. काय नाही, मला असं वाटतं तू इथेच थांबावं, कुठे जाऊ नये. नदी म्हणाली, नाही, मी वाहिलं पाहिजे तरच मी नदी आहे ना, माझ्या वाहण्यातच माझं नदीपण आहे. त्याला पण टाळून ती पुढे गेली. अशी जात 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 राहिली. शेवटी समुद्र आला. समुद्राच्या समोर जवळ गेली आणि समुद्राला एकदमच गर्व झाला. समुद्राला वाटलं किती रस्त्यात तिला म्हणत होते थांब थांब थांब, कुठे थांबली नाही, पण माझ्याकडे आली की नाही. समुद्र म्हणाला, ठीक आहे, आली आहेस तर आता विसर्जित हो माझ्यामध्ये. नदी आहे, स्त्रीलिंगी शब्द आहे नदी. ती जोपर्यंत खाली मान घालून किंवा आपली आपली वाहत असते तोपर्यंत वाहत असते. पण कुठल्याही स्त्रीलिंगी नदी असू द्या का स्त्री असू द्या, तिने जर रोखून बघितलं तर चांगल्या चांगल्याची पंचायत होते. नदीने समुद्राकडे रोखून बघितलं आणि ती म्हणाली, काय म्हणालास? तो म्हणाला, विसर्जित हो. तो म्हणाले, ती म्हणाली, नीट बोल, मी तुझ्यात विसर्जित होत नसते, मी तुझ्यामध्ये विसर्जित व्हायला आलेली नसते आणि माझ्या विसर्जित होण्याचा अर्थ तुला कळत नाही. समुद्र म्हणाला, कसं काय विसर्जित होत नाहीस तर काय होतेस, सगळ्या इकडे वाहत वाहत येतेस आणि पुन्हा माझ्यातच येतेस, म्हणजे माझ्यात विसर्जित होतेस. नदी म्हणाली, नाही, मला सांग तुझं अस्तित्व कशात आहे रे समुद्रा? ती म्हणाली, कशात आहे म्हणजे? कित्येक नद्या तुझ्यामध्ये येऊन मिळतात म्हणून तुझं अस्तित्व आहे. मग आम्ही विसर्जित होतो का सर्जित होतो? आणि समुद्राचे पण डोळे उघडले. तो म्हणाला, नाही नाही, तुझं विसर्जित होणं हे सर्जित होणं आहे. तसं हे जे शरण जाणं आहे किंवा लीन होणं आहे हे सर्जित होणं आहे. हे रूढ अर्थाने शरण जाणं नाही आहे. म्हणून ज्याला कळलं की या सर्जित होण्याचा, विसर्जित होण्याचा, लीन होण्याचा किंवा शरण जाण्याचा अर्थ काय. म्हणून बघा, मला फार थोर वाटतं की हे लोक एकमेकाला भेटल्यावर जे पाया पडतात ना, तर आपल्यामधलं जे देवतत्व आहे, देवाचा अंश आहे, त्याच्या पाया पडतात. तिथे वयाचा संबंध नाही, पदाचा तर बिलकुलच नाही, कारण पदच नाही, सगळेच माऊली आहेत. मला असं वाटतं हा नियम जर जगाला लागू केला तर किती छान होईल.
पुतीन त्या युक्रेनच्या अध्यक्षाच्या पाया पडेल, तो युक्रेनचा अध्यक्ष पुतीनच्या पाया पडतील आणि युद्ध थांबेल. पण असं होत नाही, कारण अजून तिथपर्यंत वारकरी संप्रदाय गेला नाही, तो जायला पाहिजे. म्हणून हा संप्रदाय, हा विचार ही इतकी छोटी गोष्ट नाही आहे, ती प्रचंड मोठी. आता विश्वात्मके जे आहे ना, मी म्हणतो हे जागतिकीकरण वगैरे ही खूपच आता आत्ताची गोष्ट आहे, ही फार जुनी गोष्ट आहे, प्राचीन गोष्ट आहे. आणि जे जे असं म्हणतात इंग्रजीमध्ये, more personal became more universal, ते त्याला अंतःकरणातून जाणवलेलं ज्ञानदेवाला ते की आता विश्वात्मके देवे. इथे माणसांचा विचार केलेला आहेस. तू काळा आहेस का, गोरा आहेस का, तू वरचा आहेस का, खालचा आहेस का, आमचा आहेस का, तुमचा आहेस का, नाही, इथे माणसांचा विचार आहे. म्हणून असा विचार, अशा विचारांची घुसळण होणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते जालन्यामध्ये होतं आहे. आणि हे सगळे लोक ज्यात आपल्या घरचं कार्य असल्यासारखं करतायत, मी सकाळपासून पाहतोय, त्याचा मी आनंद व्यक्त करतो. आणि मी आणि नांदेडकर सर नक्कीच येत्या आमची जी बैठक होईल तिथे आनंदाने सांगू की आम्ही एका फार चांगल्या संमेलनाचे साक्षीदार होतो. ते संमेलन जालन्याला झालं. धन्यवाद.